म्हणजे अशी आपल्या वंदाच्या वाटणी सगळी लावली आहे.
कलमा वंदाची वाटल्या शंभर लावलेली आहेत,
चला
दहा वर्षांनी होतील विकायला ती.
पैसे कोण घेणार आहे, तुम्ही की दादा?
<laughs>
पैसे घेऊ कोणतरी.
कोणतरी दोघातला एक सांगतायत आता, सांगतो तुम्हाला कोण घेतो तो.
अगं दादाच नाही घेतलं तरी पण आम्हीच, आणि आम्ही घेतली तरी दादाच नाही.
व्हिडिओ मध्ये बोलते फक्त हा, नंतर तुम्हीच घ्यायचे बाबा.
नाही हे बघ, हे बघ,
बघू शकता डिस्ट्रॉय केलेले.
केवढी मोठी झालेली नारळ ही बघ.
हे बघ,
ही रात्री डुकराने काय केलं, किती मुलंड्या वाहन गेलेल्या.
हे बघ, हे बघ साक्षी, काय काय हे बघ, हे बघ,
होईला होई लाव तरी आता. हे बघ. बाहेर काढ, काय करणार हो त्याला.
डुक्कर खरंच डुक्कर आहेत. काय करतात त्याला आता?
त्याला काय करणार आता, गेला तो होईता ना. हे बघ
हम्म फुटला. खाईल कोण तो?
सावकाश कुठं
धराशी काठी. हा बघ एवढा मोठा आहे बघ.
चिबूर का खाताना बासताना खातानाच झाला असता यावर. हे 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 बघ, हे असं आता सगळं फरावं लावले हो. कशाला शेताच्या वाटला डुकरा शिरू नये त्यात, केलटा जाऊ नये असे ह्यांनी केलटा डुकरा ऐकतात. बघू अंदाजे वर्षी कसा काय आहे तो. केलेत लोकांनी आटापाटा केलेत सगळा संसारासाठी, पण संसारासाठी आटापाटा करून त्यांना फायदा होऊ नये बुवा.
चालेल सांग आज.
अलबत दादा आहे
आज आम्ही जाता, मी बऱ्याच दिवसांनी जात आहे, पंधरा दिवसांनी जात आहे इथं आमच्या मालावर कलबात
हा त्या दिवशी मम्मीला घेऊन गेलेले ना तेव्हा तो आम्ही आईचा मळा दाखवलेला होता, आम्हाला एवढं जमत नव्हता, तर आई आज व्यवस्थित सांगेल म्हणून मी आईला आईसोबत जात आहे.
मिरची तिथंच
आईने कुठं काय लावलं वगैरे व्यवस्थित दाखवायला.
सगळा दुनिया लावली, पण ते दुनिया बास बासताय कुठे ती, तो नुसता पा बा पावसान सगळी ही केली त्याला झोळ आहे.
आणि एकदम एकदम सकाळ सकाळी आईने नेले, ब्रश बिश पण नाही झालाय काय.
फुलं फुला ते फुलाला राहिले त्यांच्यावर ना कशावर.
तुला घालतात पावसात.
बघू ना आता गेल्यावर काय.
आता मिरची म्हणजे कधी गणपतीमध्ये माणूस मिरच्या खा आणून खातातच, ह्याच्यावर एक मिरची नाही झाला अजून, नुसती फुला गळली खाली पावसाने मारून झोळला त्यांना. ते मिरची कुठं त्याच्यावर बासताय. जात आहे आज पंधरा दिवसांनी बघायला, पंधरा दिवस जायत नाही मी तिकडं शेतावर.
निसर्ग बघू शकता, निसर्ग दाखवताय.
काय काय बघून दिसतं.
निसर्ग
पाऊस बघ, पाऊस बघ, इकडे आपल्या इकडे ऊन पडलाय वाटला बघ.
वर्सेस वाईल्ड बघू शकता. मॅन वर्सेस वाईल्ड. हा रस्ता आणि इकडच्या दगडीवर नुसता पाय स्लिप होता ना आहे, कारण त्याला शेवाळ लागले पावसामुळं.
हम्म. म्हणून हातामध्ये काठी आणतो आम्ही, मी मी काठी आणतो हातात
म्हणून दोघांनी पण काठी आणलेत, पण मी नाही आणले. ही पातल देवी भेटली आम्हाला. चिखलातून जायला लागेल आता.
इकडे बाजूने.
जाय होता.
एवढा कसा चिखल झाला इथं मशीनच्या ह्याने उकारला
चल पुढं धुवाय होय.
यायचं. तर आता आम्ही पोचलेलो आहे कलबामध्ये. त्या आईची आता झाडं बघूया. भाजीपाला असा आहे आईचा.
जरासं. हे बघ, चार शेकट लावलं होतं, त्यातलं एक जगलाय.
हम्म
हा बघ, मग तो जगताय का मरताय तो पण सांगू शकत नाही.
हा वाला ना,
ते चार शेकट त्याचे दोन तरी जगलं असतं का ना, म्हणजे अशा शेंगा बिंगा मिळतात खाया चांगल्या. झारा मारा किती तोटा तरी पण तशी नाही तशीच, तशी नाही तशीच. नाही मग काय पावसाने ठेवलं ना.
हा आईचा मळा. हे फाटी वली झाली बा.
अगं फाटी काय न्याय भेटलेत, पाच गाड्या बाबासनी नेला आणि हे दोन गाड्या का तीन गाड्या होतील, न्यायच नाही भेटली फाटी. पावसाचा पाऊस वैशाखाच्या महिन्याभरात चालूच पाऊस, तो काय बंद झाला अजून चालूच आहे. झाली फाटी न्यायची. काय करशील? भेंड खुटतायस का? भेंड असं झाले का वाजले भेंड.
भेंडे दिसते.
हं, भेंड हे बघ, ही भेंड आहेत.
इथं पण दाखव आणि मग टाक त्याच्यात.
हे बघ, ही भेंड काय कशाला काय फुला फुलाच धरून पाऊस दे, नाही तर भेंड भेंड पण खाताना झालं असतं.
हम्म.
किती माणूस भाजी खाईल खाऊन. हे काय साधं भेंड आहेत का लावलेलं? साधे भेंड आहेत. आम्हाला दोघांना भाजी खपायची नाही, तर तिथला जरा पण मिळलं नाही काय. हां, ह्या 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 ह्याच्यात पिंपळाचे ताणे हे ते इकडे इकडे आला आतमध्ये. ते मी किती टाकता तिकडं त्या बाजूला. इकडे येऊन सगळी मिरच्याला खराब करतील, मिरची खराब करतील. आतमध्ये नको बा, असं बाहेर जा, बाहेर जा. हा काय श्रीरामा. हा काय आली बरोबर काय कमी होता का त्यात? आताशी मिरची बघ, हे बघ, आताशा पडतायत. सारा पाऊस गेला, आताशा मिरच्या पडतात त्याच्यावर. प मिरच्या काय आता अजून गणपतीला पण मिरच्या मिळल्या असत्या आपल्या खायला. त्या पावसामुळे काय हा आतमध्ये नको बतावची, त्यांना बाहेर टाकायची. मी काही घेतल्या ना पंधरा दिवस. शी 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 तिकडे जा बाळानो.
ये काय डुकरा शिली काय?
हो
हे आज डुकरा इकडे शिलेत वाटतं.
हो, दुकानात जवळ का पाहायला आले हे बघ वाटायला
हा हो, पाय लागले. आज काल नव्हतं,
काय नव्हतं ना.
आज रात्री डुकरा आली हो.
भेंड बघा कुठं तिकडे त्या बाजूनी
भेंड कुठं आहे? ते फुलं सगळी घालतायत.
मला भेटली तीन चार.
तवसं भेटले काय बघ
आहे ती पण तिथं मिरची आहे एवढी मोठी.
तिकडे बघतो, इकडे तवशी बघ.
दररोज तुम्ही येता दोन दिवशी तीन दिवशी आतमध्ये.
कुठं मार
हिला एवढी मोठी मिरची दिसली नाही.
ह्या शिबऱ्या तवशी आतमध्ये भरल्या सगळ्या.
भेटतच नाही, हे फुलं धरतच नाही.
मिरचीत नका भरू तवशी, तरी मिरची घेरती.
हे की हे बघ, तेवढं किती जोरात आहे, पण ते फुल धरतच नाही पावसामुळं. काय करणार त्याला? हे बघ किती ह्यांच्यावर फुलं आहेत. काय
पाऊस जातरी ना म्हणजे काय सगळा आणि बरोबर बरोबर होती बासते. ह्या पावसामुळे सगळी घाण. हे बघ, हे तुम्ही तुरवली साक्षी मंगा तिरवली
त्या दिवशी ह्याला कोणी हे केलं ती
ती आईस पण तशी सुमित पण तसा झाड
वांगी वांगी पडलेत काय?
त्यांनी मारून टाकलं पायावरती.
वांगी बघा पडाय कसं वांगा.
तर असं हा पा- मिरची तुरवायचं काम सुमितचं असेल.
असेल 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 पदिना असेल म्हणजे साक्षी पदिना असेल.
काय बोलतोस आहे आता, काय बोलू तुला.
काय तुम्ही ठीक आहे. ही ही तुम्हाला समजलं ना पहिला बाहेर फेकून दे म्हणून दे दररोज येत आहो. सगळं तुम्हाला काम सांगा हवा. हा कुठपर्यंत गेली बघा. बाहेर काय बासकी ती बासकी मिरचीच नका भरू म्हणजे मिरचीला सगळा हे करते.
भेंडी बघू शक, भेंडी बोलताय मिरची.
पडवल झाली काय पडवल
तर पडवून वगैरे काय खाताना होतील. पडवून काय होईल.
चवली, ती चवली सगळी कोणी खाल्ली वा.
ती भेकरी ठेवतायत
इकडे ससा
भेकर ससा ठेवतात ती चवलीनी बिवली काय नाही अंदाज का आपण म्हणतो काय मिळायचं नाही.
हालत झाले का हालत.
सगळी सगळं होईल. हिने वाहन हवा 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 हा हा बघा तेरीचा बघा वाटा, तेरीचा वाटा बघा साक्षी, तेरीचा वाटा बघ किती धा.
हा सगळ्या डुकरांनी सगळं खाऊन टाकलं. हा
ए हा चिबूर बघा, हा चिबूर बघा.
हा हे हालत पण उकडलं सगळी. कुठं हो
तो हलतो काय दिसतं म्हणा काराचा सावकाश सावकाश खाली
साक्षी एक चिबूर भेटलाय.
हा गो बाई, खाईल कोण तो?
सावकाश कुठं
धराशी काठी. हा बघ एवढा मोठा आहे बघ.
चिबूर का खाताना बासताना खातानाच झाला असता यावर. एवढी लावली होती पण काय येत येत ना बघा.
डुकराने तो कसा ठेवला ना बाबानो.
डुकरांना दिसला नाही तो.
असा तुम्ही असं अशी काय असं हा असं
एक पिकला बा.
जागेवर पिकला तो.
हम्म
ह्याला चिबूर म्हणतात साक्षी.
हम्म.
शिकार बासतील एक गाडीभर भेटतील, पण त्या पाऊस गेला पाहिजे.
<laughs> पाऊस नको ह्या ह्या आलीवर याला पाऊस.
पाऊस नको. तेव्हा हालत सगळी वाट लावला हळदीची वा.
तेरी ठेवलेलंच नाही. हे बघ तेरी, त्या दिवशी बघायचीस ना तेरी.
ते सगळी हालत पार उरून टाकलं.
हे बघ तेरी, हे बघ तेरी,
ते बघ सगळं उकरून टाकलं डुकराने.
बघे तेरी बघे काय हे काय निवडा लावशील. हे बघ बघितलास रात्री
बापरे
काल नव्हतं, काल चांगली होती. काल मी बघितली.
लावशी काय लावाय ह्याच्या म्हणून मन नाही देतो काय करायला. कसे करायचे नाही सगळं फुकट जायचं. काय त्याचा उपयोग आहे.
गाईज हे बघू शकता, डुकराने उकडलेलं आहे.
हे बघ काय आहे हवा लावायला.
डुकरा केलता काय ठेवीतच नाही. काय करशील?
सावकाश बघा. काय नाही आपल्याला शेतकऱ्याला काय मिळ मिळायचं नाही. फुकट आहे सगळं, सगळं बाजार फुकट आहे हो. ही बघ, ही ही काकडी, तो हा हा लव फुले तो घसाली
घोसाला पण झालाय.
नाही बा फुलं फुल.
अरे चवळीची शेंगा पण इथेच लावलेस
त्या काय तेव्हा डुकराने खाल्लं बघ.
हे हे बघ, हे बघ, हे बघ तेवढी, हे बघ काय ठेवले.
सगळं रात्रीची मजा करतात.
काय नाही, काय उपयोग नाही, फुकट आहे सगळं.
बाबा. येतात कशी पण तुमची कुंपण आहे पण
डुकरा काय रात्रीची रातभर फिरत असतात.
पण कुंपण आहे ना तुम्हाला,
कुंपण ते कुपनीचा भो थोडासा भोको मिळला बस.
मग साडी लावायची तुम्ही पण.
हे एवढ्या साड्या कुठून आणशील? पाचशे साडी आहे.
ह्या भा बाजूला बाजूला लावले असतेस तरी झाला असते.
एवढे जा एवढे ह्याला सगळे ही जागा किती आहे माहिती आहे?
हम्म.
साडेआठ एकर जागा आहे. मग एवढ्याला किती साड्या लागतील?
ह्या भा ह्याच्या फक्त भाजीपुरती बाजूला.
ह्या ह्या ह्याच्या वाटली
हा
हा ह्याची वाटली बरोबर.
तो तो बरोबर आहे.
मग तुमचा पण चुकतं कुठं कुठं.
साड्या लावल्या आणि मोठे काय लावले आता बघू, लोकांनी लावलेत ना साड्या, बघत ना वाटणी
भेंडी बघ, भेंडी बघ मिळते काय भाजीपुरती.
ब बघू आता. त्यांचं चांगलं होणे, त्याला बघ कष्ट केले त्याला मिळून दे, असं काय नाही.
हा इमारतीची हालत झाली होती, सगळी उकरून टाकलं बा. काय करते?
दररोज इथे येतात, पण ह्या आतमध्ये ही मिरची सीताचे हा चिबूर हा काय तुम्हाला समजत नाही अजिबात.
आहे मिरची बघ, आईची मिरची केवढी मोठी आहे.
हा काहीतरी सांगता मी तुम्हाला. हे ताने बाहेर टाकीत जा.
भेंडी दिसते काय बघ कुठं भेंडी? इकडं काय नाही.
पाऊस गेल्याशिवाय काय बाजारायचं नाही. आली बरोबर
पाऊस दिवसेंदिवस जास्त येत आहे.
जास्त येतं. हा
मे महिन्यापासून पाऊस पडताय यंदा. काय एक पण नक्षत्र असा गेला नाही. सगळीचे सगळी नक्षत्र लागली. ऊन म्हणून पडलाच नाही यावर्षी. चल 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 चल
ही हा बघ, ही वांग्याचं झाड,
मग आली नाही ती वांगी.
हा हा वांग्याचं झाड. मग सांगताय काय त्याच्या फुलं झालेत. हा एवढा मोठा वांगा हा बघ, ही बघ, ही बघ, ही बघ,
चल चल चल. पाऊस सगळी फुलं घा घालून टाकतं. पाऊस बंद होईल ना तेव्हा येईल इकडं.
ही वांग्याची झाडा.
साक्षी
अंदा काय मजा नाही आली बरोबर नाही सगळी ही.
इकडे कलमांचा गाडी
काय काढायचं आहे?
कार्य इकडं कलमात.
हो घेतलो.
ह्याचा ह्याचा करा ह्याचा. मी इथे उभा राहतो. हे बघ, इकडे पण सगळीकडे दुकानं असले. साक्षी, हा या वर्षी आंब्याना ना कलमाना वाटली रिंग खणून पंचवीस तीस बैलगाड्या शेण टाकलाय.
हा
ह्या वर्षी मे महिन्यात खूप कलमी आंबा मिळतील आपल्याला विकायला पण आणि खायला पण, समजले
अच्छा, पण एक वर्ष गॅप करून येतं ना,
ना? ह्या वर्षी जे गेल्या वर्षी आलं होतं ते ह्या नाही आलं ते ह्या वर्षी येतील.
असं आहे काय?
हां, बर बरेच शंभर झाड आहेत ना, त्यापैकी गेल्या वर्षी अर्धी आली, ह्या वर्षी अर्धी येतील.
मग हा नव्हता आला गेल्या वर्षी.
आलं लक्षात?
हा,
पेरू पेरू बघूया आलाय काय. चिकू तर अजून नाही झाले, बावचे झालेत ना. ते होते ते कुठे आहेत?
तो बघा किती मोठा आहे वरती.
कुठे
मग तो कच्चा आहे ना बाबा नो?
कुठे आहे बघू दे. हा हा काय नाही अजून तयार नाही झालाय,
हा, कधीपर्यंत तयार होईल?
त्याला अजून आठ दिवस लागतील.
आठ दिवस.
हम्म
नाही तर डुकरांना खाऊशील.
नाही ते वरती वरती नाही खाणार डुकरं, खाली बघ आज वाट लावलं सगळी. ते बघ चिकू काय नाही आलाय आता.
हा आलाय.
चल ए चल लवकर, पाऊस आला तर भिजवील.
काय नाही साक्षी, मिरचीत ना मिरच्यात ना ह्यात ना आलूवर म्हणजे काय ठेवलं नाही
हे बघ हे बघ पाय, हे बघ किती के लागले नाचलेत मारून ते.
ना. असं झालं हो सगळं. हा बघ
ते उचलून हे दशा करून टाकलं, पहार उचलून टाकलं दोन्ही.
हे बघ साक्षी बघ म्हणून हा
बापरे, बाबाने बाबाने इथं नारळ लावले ते पूर्ण
हे बघ आता काय करायचं आहे ना,
हे हे बघ हे बघ
बघू शकता, डिस्ट्रॉय केलेले आहे.
केवढी मोठी झालेली नारळ. ही बघ, ही रात्री डुकराने काय केलं, किती मुलोंड्या वाहन गेलेल्या.
हे बघ हे बघ हे बघ साक्षी, काय काय हे बघ हे बघ
होईला होई लाव तरी आता. हे वरती उचलून त्यांनी तिला नाचलेच वरती ह्याच्यावर.
काय हे बघ
हे काय काय मोडून पण टाकलं, काय करायचा, बगीचा पण करायला नको.
काय लावाच मन मेले आता सगळं.
बघ हे बघ, हे होईल लाव चांगली.
एवढं कष्ट करायचं आणि वाया गेलं. ह्या आग आगोडची लावली होती ही नारळ.
काय ते
हो, ह्या दोन नारळी आगोडच्या लावल्या होत्या.
त्या शेत टाकलेला ना आतमध्ये.
शेण टाक, हा शेण टाकला होता दोन दोन घाम्याला.
त्याच्यामुळे आलं ते त्याच्या.
हा असं काय नाही,
मग नारळ उपटायला कशाला आलं बाबा? त्या त्याच्यात काय
ते काय उकळून शाने काय खातात की कि किडा बिडा काय असला जमिनीत तर.
बघितलास
चांगलं फिट कर.
काय असेल अशी कशी आता पावरा होता त्याला.
नशीब बघितला नाही आई बोल.
बारका पावडा तरी आणला असता जरा वाटली अशी घेऊन हातात, तिथं आपण हात धुवू तुझं.
माझं लक्ष असतं चार बाजून, बाबाचं लक्ष नाही.
लाव लाव बरोबर फिट कर.
ते फिट करताय, पावरा पाहिजे त्याला आता. हा काय हे सगळे
हा किती मुलोंड्या सगळ्या, एवढ्या मुलोंड्या गेलेल्या हातवर.
चांगल्याच झाले होते आता. आगोटी लावलेत त्या. पावरा आणून त्याला हे करा.
काय कशी लावशील काय लावशील काय सांग.
काय करायचं हो. हे हिथे हिला हिलाही करी.
एवढ्या जगलेल्या अगोदरच्या बारीक बारीक एवढ्या एवढ्या बारीक बारीक होत्या.
त्या सत्रीने ही साक्षी जवळ दे सहा हातात, म्हणजे इथं व्हायचं उकर. हा किती मुरंडाईच्या वाहन गेलेल्या.
काय करशील हे असा हो चाललाय सगळा संसार सगळा असा.
आणखी व्हायचं उकर. वाट लावलं जीवन मोठी.
बरं झाले ना.
बस काय करशील त्यांना.
पावरा आणून त्याला हे करायचं
तिकडं झाडा लावले त्यांना पण केलं असती तशीच. पुढं लावले हो ना तिकडं त्या पुढच्या काजूंच्या इकडं
कुठं काय माहिती आता.
तिकडं सगळे भर केलं त्याने.
हे ह्या मातीमध्ये हात नाही घालीत मी आता.
त्याने आता वाट
तुम्ही हे हे करा पावरा आणून शनी दर्प
साडी लावायला पाहिजे होतं बाबांना.
पाणी करत. हा
साडी साडी
सगळ्यांना सारे लावतो.
साडी एवढ्याला कुठे लावशील?
एवढ्याला नाही, एवढ्याला.
आयला कमाल केलं बस.
त्या दोन सारे आणावे कसे वाटले
हो, नाही तर टिकणार नाही. नारळ टिकू दे.
कसले झाले होते हे किती हात हातभर जास्त मुलुंड्या गेल्या होत्या वाहन.
कसल्या नारळी
हा बघ नारळ पण नारळीचा बाहेर काढ, काय करणार हो त्याला.
पण बाहेर आलाय, काय करशील? डुक्कर खरंच डुक्कर आहेत. काय करतात त्याला आता?
त्याला काय करणार आता, गेला तो होईचा ना बघ
हम्म फुटला.
काय करणार त्याला. असे नुकसान करतात हो डुकरा, काय करणार ह्याला आता.
हम्म हम्म
लावलेली ही शंभर आहेत, ही पण लावलेली ही आहेत ना. किती काय झाला तरी नीटच जातात.
हम्म
आणि हा बघ किती वाकलं ना, हा बघ तरी ते मोडणार नाही आणि वाकडा होणार तो नीटच जाणार.
हम्म हो.
हा बघ नीटच होणार तो. त्याला मोहगनी म्हणतात, मोहगनी.
वाटली वाटली लावले हो कलमांची अशी आपल्या बांधाच्या वाटली सगळी लावली आहेत.
हा कलमा वंदांची वाटल्या शंभर लावलेली आहेत.
चला
दहा वर्षांनी होतील विकायला ती.
पैसे कोण घेणार आहे, तुम्ही की दादा?
<laughs>
पैसे घेऊ कोणतरी.
कोणतरी दोघातला एक सांगतायत आता, सांगतो तुम्हाला कोण घेतो तो.
अगं दादाच नाही घेतलं तरी पण आम्हीच आणि आम्ही घेतली तरी दादाच नाही.
व्हिडिओ मध्ये बोलते फक्त, हा नंतर तुम्हीच घेशील बाबा.
नाही कसं हे त्याचे त्याची आहेत ना आम्हाला
अरे भाई तिकडे धु ना,
तिथले आणले हो.
तिथले आहे तिथे जाय हवं.
म्हणजे आणायला
चल तिकडं.
कुठं.